दिवसाची सुरुवात करूया श्री स्वामी समर्थांच्या नामस्मरणाने. ज्याला दुःखाची जाणीव असते त्याला सुखाची किंमतही असते. म्हणून जे दिवस आपण काढलेले आहेत त्याची जाणीव नेहमीच ठेवा. घराच्या दरवाजाला कुलूप लावून बंद केले म्हणजे काळजी मिटत नाही. जबाबदारी असते ती चावी सांभाळून ठेवण्याची. तसंच अनमोल नातं जुळलं म्हणजे ते टिकेलच असं नाही. जबाबदारी असते ती टिकवून ठेवण्याची. अंधारात चालताना प्रकाशाची गरज असते. उन्हातून चालताना सावलीची गरज असते. तसेच जीवन जगताना खरंच चांगल्या माणसांची गरज असते. स्वतःसाठी जगायला शिका. लोकांचा जास्त विचार करत बसला तर लोक जगू काय हसूसुद्धा देणार नाहीत आणि सारख्या चुका काढून बेजार करतील. म्हणून स्वतःच्या मनाप्रमाणे आनंदी आणि मनमोकळेपणाने जगा. माणसं ओळखायची असतील तर त्यांच्या मनाविरुद्ध वागून बघा, लगेचच कळतील. भगवान श्रीकृष्ण कहते हैं, सामने चाहे हजार हो किंतु अगर तुम सही हो तो फिर किसी भी हाल में झुकना मत, मैं स्वयं तुम्हारी रक्षा करूंगा. आजवरच्या आयुष्यात मी फारसं नाही काही कमवलं, पण एक गोष्ट अभिमानाने सांगू शकतो, मी इथवर येईपर्यंत कोणाला फसवलं नाही. यह कलयुग की दुनिया है साहब, यहाँ कदर उसकी नहीं होती जो सच्चाई से रिश्ते निभाता है, लेकिन कदर उसकी होती है जो सबसे ज़्यादा दिखावा करता है. दुसऱ्याच्या दारात सुखाचे झाड लावले की आनंदाची फुले आपल्याही दारात पडतच असतात. तुमच्या आयुष्यात डिलीट नावाचं बटन ठेवा, कारण नाती कारण काही नाती, काही खोटी माणसं, काही नको त्या आठवणी डिलीट केल्याच पाहिजेत. या सुंदर विचारांसोबत आपला आजचा दिवस सुंदर जावो ही शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर मनापासून लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.